मनालीवरून आल्यावर केसांची लागलेली आहे ती म्हणजे वाट, त्याच्यासाठी मॅडम आलेले आहेत स्पा करायला.
वाटच लागली माझी केसांची बेकार.
जस्ट सलमान बोलला की पहिला मॅडमवर एक्सपिरियन्स करूया. दोन केरेटिन आहेत आपल्याकडं, स्पा आहेत आपल्याकडं. तेव्हा केरेटिनचा पण आहे आणि हा पण आहे नॉर्मल लॉरियलचा.
लॉरियलचा.
तर सलमान बोलला की दोनों मिक्स करते मॅम, दोनों मिक्स.
पाचशे घरी जाईन उठून.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे गुरुवार, नवीन वर्षाचा दुसरा दिवस आणि आल्या आल्या मी लागलोय माझ्या कामाला, दुकानाची गडबड, आणि भक्ती मॅडम लागले तिच्या कामाला, जेवणाची गडबड.
आले आले डायरेक्ट
भाऊंचा केक अजून खातो. हं? आले आले काय
डायरेक्ट ब्लॉग चालू.
डायरेक्ट ब्लॉग चालू.
मी बोलले आता काय अं, त्या फिल्टरवाल्याशी बोलता का काय?
<laughs> फिल्टरवाला जस्ट येऊन गेला, थोडा प्रॉब्लेम झालेला.
हम्म. थोडा नाही बाबा, खूप मोठा.
आणि इकडे माझी बायको पैसे वाचवते माझे तुपाचे, तूप स्वतः घरी बनवते काय.
मग तर चांगला असतं.
हा, सो चला आता चपाती आणि भाजी.
भाजी.
सो आता केडी आणि स्वप्नील येतोय घरी. कलाकार प्रीमियम लीग आहे, म्हणजे सर्व कलाकारांच्या मॅची लवकरच तुम्हाला बघायला भेटतील. खूप धमाल होणार आहे. पहिल्यांदा लीग ठेवलेली आहे. सो आता चाललो आम्ही इन्व्हिटेशनसाठी, बघूया कुठे कुठे जातो आणि कुठे कुठे नाही. मला पण जस्ट कॉल आला की फ्री असलास तर चल. सो थोडा आपल्या दुकानाच्या कामातून त्यांना सर्व सांगून आलोय कसं काय करायचं आहे कसं काय नाही. आणि येत्या दोन दिवसांनाच आम्ही सांगू की कुठला दुकान आम्ही टाकतोय ते.
हा.
सो चला येतात इन्व्हिटेशनला जाऊ. तू तुझी कामं कर, मी माझी कामं करून येतो.
हो, तुम्ही पण खेळणार आहेत?
ओके, सर्वात आधी जेवूया. येस, जवळजवळ पंधरा वर्ष बॅट हातात घेतली नाही,
पहिला बॉल आणि नाही, पहिला बॉल आणि पहिल्या बॉल मध्ये आउट झालेले आहेत Pankaj Thakur.
आउट झालेला आहे. पहिले खेळायचो पण दहा पंधरा दिवस झाले खेळाशी माझा संबंध नाही. पण चला हाऊस, आणि मला कॅप्टन पण केलाय हो. काय रे? चला काही हरकत नाही, एन्जॉय, एक एन्जॉय म्हणून. सर्व कलाकार रायगड ठाण्याचे टोटल कलाकार असणार आहेत या खेळामध्ये, सर्वांनी सहभाग घेतलेला आहे.
हो,
जर कोणाला अजून इन्फॉर्मेशन माहिती असेल तर कलाकार प्रीमियर लीग अकाउंट आहे इंस्टाग्रामवर, जाऊन बघा, त्यावर सर्व इन्फॉर्मेशन आहे.
तुम्हाला जर मॅच बघायची असेल, आमच्या ह्याच्यात अ, सहभागी व्हायचं असेल तरी तुम्ही होऊ शकता.
हा, होऊ शकता. चला बनव पटापट, नाहीतर ते येतील आणि मी उपाशी जाईन त्यांच्यासोबत.
<laughs>
चला मंडळी आली होती घरी, पण एवढी घाई झाली का ब्लॉग घ्यायला टाइमच नाही मिळाला. आणि आता मी रेडी होऊन चाललोय ते म्हणजे आपल्या पंक्ती सलूनच्या बाजूलाच नवीन मेडिकल झालाय त्याच्या ओपनिंगसाठी. आणि मॅडमला ठेवलाय सामान उतरवायला.
जसं
सामान येणार आहे, त्याच्यासाठी हिला बोललो तू नको येऊ, तू जर दोघं तिकडे असलो तर मग इकडे गडबड होईल, मग तू सामान उतरव आणि मी हा उतरवतील ते, फक्त थांबायचं आहे आणि मी जातो ओपनिंगला.
उतरव म्हणजे उतरवतील ते, मला फक्त इथे थांबायचे.
सो चला भेटू डायरेक्ट आपल्या दुकानासमोर.
दुकानासमोर.
या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये युवा उद्योजक सन्माननीय अर्जुन देशपांडे सरांचं या पावन भूमीमध्ये प्रथमतः हृदयाच्या अंतःकरणाने आम्ही सहर्ष स्वागत करतो. नक्की जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचे सहर्ष स्वागत करायचं आहे. भारतीय संस्कृतीप्रमाणे किंवा अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे येणारा प्रत्येक पाहुणा हा देवा समान असतो आणि त्या येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याचं स्वागत करणं आमचे परम कर्तव्य. या भारतातील सुपुत्र नव उद्योजक आपण पाहतो आदरणीय सन्माननीय. या गोष्टी आयुष्यामध्ये आपल्याकडे असले तर कुठलंही ध्येय हे कमी नसतं. ते ध्येय ज्या माणसानं आपल्या अविरत मेहनतीने आज मिळवलं ते सन्माननीय जेनेरिक आधार या आधाराचे सर्वे सर्वा सन्माननीय अर्जुन देशपांडे सरांचं इथं आगमन झालं. मनाच्या अंतकरणापासून पाटील परिवार चिरनेर भोम गावाच्या वतीनं मनपूर्वक त्यांचं आम्ही या निमित्तानं स्वागत करतो. नक्कीच आपण पाहतो की शिक्षणाची उपाधी, सत्तेची उब आणि परंपरेची कुबडी यापैकी कशाचाही मनवट कपाळी न फिरता केवळ सेवेच्या आणि त्यागाच्या कष्टाच्या बलावर आज संपूर्ण या भारत देशामध्ये जर पाहिलं गेलं गेलं तर तब्बल तीन तीन हजार हे या ठिकाणी जनरल स्टोर्स आपण पाहतो जेनेरिक आधारांच्या माध्यमातून. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण या ठिकाणी विराजमान होऊया. अगदी या ठिकाणी उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झालेला आहे. सर्व महिला भगिनी आपणास विनंती असेल या आपण आसनस्थ व्हायचं आहे आणि स्वागत समारंभ थोड्या वेळात या ठिकाणी संपन्न होत असताना.
हा घ्या ना.
या भारताचे युवा उद्योजक अर्जुन देशपांडे सर. जीवनातला तिमिर जावा, प्रबोधनाची पहाट व्हावी. जीवनातला तिमिर जावा, प्रबोधनाची पहाट व्हावी. तुझे लागले पंख लोणी, उंच भरारी नभात घ्यावी. या निमित्तानं अखंड हिंदू हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती आणि संत तुकाराम महाराज यांची एक सुंदरशी अशी भेट सन्माननीय अर्जुन देशपांडे सरांना यावेळी पाटील परिवाराच्या वतीने. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मस्त इथे ओपनिंग झालेली आहे दुकानाची आज. आणि मनालीवरून आल्यावर केसांची लागलेली आहे ती म्हणजे वाट, त्याच्यासाठी मॅडम आलेले आहेत स्पा करायला.
वाटच लागली माझ्या केसांची बेकार.
आणि कसं आहे, काही काहींचे कमेंट येते की सलूनमध्ये तुमच्या कोणच नसतं का कधी? आम्ही येतो गुरुवारी, कारण गुरुवारी कमी कस्टमर असतात.
हा.
त्याच्यामुळं आपल्याला माहिती आहे स्वतःच्या सलूनमध्ये यायचं झालं तर वेळ काढूनच किंवा कस्टमरला सांभाळून घ्यायला पाहिजे.
हा, आणि कस्टमर असल्यावर येत नाही.
येत ना आम्ही. आहे बघा, आमचे तीन कॅमेरे आहेत तिकडं, तिसरा डोला आहे आमचा.
हा, ते दिसतं सगळं.
हा, की बाबा चल आज नको, आज कस्टमर आहेत, नंतर जाऊ.
हा.
आता येणार होतो लगेच दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी, पण कस्टमर होते त्याच्यामुळं ना आलो. सो आज गुरुवार आहे, मस्त गुरुवारी जरा कमी हे असतात, त्याच्यामुळं मग चला आज हिचे करू, एक दोन दिवसात मी माझे करीन.
तुम्ही नाही करणार आता?
नाही ना, आता उशीर होईल ना.
हा.
आता वाजलेत रात्रीचे आठ, त्याच्यामुळं कसं त्याला पण जरा रेस्ट पाहिजे ना.
त्याला लावलं कामाला, त्याला लावलं कामाला.
हा, सो मॅडम स्पा करायला बसल्या, हेअर स्पा, पंक्ती प्रोफेशनल सलून. आणि लवकरच येणार आहे पंक्ती डॅश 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 डॅश, त्याचा पण काम चालू आहे.
कसा होता तो पंक्ती, कसा काय कसा होता?
Dash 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 dash.
दे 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 दे.
Just Salman बोलला की पहिला मॅडमवर एक्सपिरियन्स करूया. दोन केरेटिन आहेत आपल्याकडं, स्पा आहेत आपल्याकडं. तेव्हा केरेटिनचा पण आहे आणि हा पण आहे नॉर्मल लॉरियलचा.
लॉरियलचा.
तर सलमान बोलला की दोनों मिक्स करते मॅम. दोनों मिक्स
काय ते घरी जाईल उठून.
एक काम हो सकता है तो ये स्कैल्प में लगा देते हैं और
बोलो
हा.
वो बालों के एंड्स में.
एंड में. अच्छा
अच्छा, नको.
नहीं,
नहीं, स्पा ही करो खाली, डैंड्रफ खत्म होना चाहिए.
नहीं, रिस्क नहीं.
हा, हे बघ डॅन्ड्रफ भरपूर झालं.
ये डॅन्ड्रफ बाबा हो र भरपूर आहे.
खूप डॅन्ड्रफ झालं माझं तिकडे.
हे बघ, हे बघ, थांब, दिसत दिसत.
दिसतंय का?
मग माझे तर डायरेक्ट टी शर्ट माकाची व्हाईट व्हायची.
हो, तुमची. सलमान भाई, ऐसे करो की छुमंतर हो जाए.
देखते हैं छुमंतर कितना छुमंतर होता है.
देखते हैं क्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मेरे हाथ में इतना है ना, अगर मैं अपने बालों में घुमा लूँ ना, मेरे बाल में फिर भी बढ़िया दिखेगा।
बोकडा बोकडाच्या आत्र्या वरतय, बोकडाच्या आत्र्या कशा वरतात.
दिसतंय. डॅमेज झालं ते.
जाम डॅमेज झालं ना तुझं, जाम भरपूर.
बहुत.
हे बघ, रास डॅमेज केस झालं.
पर एक बात बोलूं, जिधर मैंने हेयर स्पा क्रीम लगाया ना, उधर का बाल और ये जो क्रीम लगाया ना मैं, उधर का बाल बहुत अलग दिख रहा है.
हम्म.
अलग दिख रहा है ना.
अच्छा.
ये देखो, इस पर शाइन कितना आ गया, ये रुखा रुखा अभी भी दिख रहा है.
हाँ, शाइन आ गया
और जबकि जितना पूरा क्रीम लगा दिया मैंने इसमें, जितना लिया था वो बाउल में.
पूरा.
त्याला जो पाहिजे होता त्याच्यातच त्यांनी केला.
त्यांनीच हो,
आपण सांगतो त्याच्यात नाही केला.
रास डॅमेज झालं.
सलमान भाई यार, सलमान भाई.